नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं महाकृषी दर्शनमध्ये. पाहूया पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेविषयीची आताची महत्त्वाची बातमी. काल नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथे आयोजित केलेल्या प्रचारसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप सरकार परत सत्तेत आल्यास महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ दिला जाईल. यासाठीची सध्या 5 एकरची असलेली अट रद्द करण्यात येईल, अशी घोषणा केली आहे. पाहूयात याविषयी काय म्हणाले आहेत पंतप्रधान मोदी.
तो महाराष्ट्र के सभी किसानों को भी इस मदद पहुंचाई जाएगी. अभी जो 5 एकड़ की जमीन का नियम है, वो शर्त भी हटा दी जाएगी.
पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेविषयी 5 एकरची असलेली अट रद्द करायला हवी की नाही, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनलाही टच करा. परत भेटूत अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.